नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आप आपले स्वागत आहे. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की फॉर्म अप्रूव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे. तर कोणाकोणाचे फॉर्म हे अप्रूव्हल होणार आहेत, व्हायला सुरुवात झालेली आहे, किती तारखेपर्यंत फॉर्म आजपर्यंत किती तारखेपर्यंत हे फॉर्म अप्रूव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे, कोणाला मॅसेज आलेला आहे, मॅसेज आला तर तो कशा पद्धतीने मॅसेज येईल, आपले स्टेटस पण आपण नारी शक्ती दूत ॲपमध्ये अपलोड झालेले स्टेटस पण आपण बघू शकता. तर ते कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने कागदपत्रे अपलोड केलेले आहे, कोणाचे फॉर्म अपलोड झालेले आहेत, कोणाचे रिजेक्ट झालेले आहेत आणि कोणाचे इन रिव्ह्यू दाखवतात. तर सर्वांनी आपले स्टेटस नारी शक्ती दूत ॲपमध्ये जाऊन आपले स्टेटस हे चेक करून घ्या. कशा पद्धतीने जर आपला फॉर्म इन रिव्ह्यू दाखवत असेल तर थोडा वेट करा, आपला फॉर्म पडताळणीमध्ये आहे. जर रिजेक्ट दाखवत असेल तर आपला फॉर्म आपण परत नव्याने पण आपण परत फॉर्म आपण भरू शकता. काही तुम्हाला चेंज करायचे असेल तर नारी शक्ती दूत ॲपमध्ये एडिटचं ऑप्शन आहे, त्यामध्ये जाऊन आपण फक्त एकदाच आपला फॉर्म हा चेंज करू शकता. काही बदल करायचे असेल तर आपण एकदाच हा फॉर्ममध्ये व्यवस्थितरित्या फॉर्म भरा, व्यवस्थितरित्या त्यामध्ये आपण बदल करून घ्या. घरी बसून जर फॉर्म भरत असाल तर आधार कार्डची दोन्ही साईड पण अपलोड करून घ्या. तर ती कशा पद्धतीने करायची या संबंधित पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण व्हिडिओ पाहून घ्या. राशन कार्डच्या दोन्ही साईडचा फोटो, आधार कार्डच्या बॅक साईड फ्रंट साईड दोन्ही साईडचा फोटो अशा पद्धतीने आपला बँक अकाउंट नंबर व्यवस्थित टाकायचा. सर्व प्रकारचं जर आपलं व्यवस्थित असेल तर आपला फॉर्म हा अप्रूव्हल होणारच, कोणत्याही प्रकारचा रिजेक्ट होणार नाही. सर्व प्रकारची माहिती आपण जर व्यवस्थित भरलेली असेल तर आपला फॉर्म अप्रूव्हल होणार आहे. तर सध्या फॉर्म अप्रूव्हल व्हायला पडताळणीला फॉर्म सुरुवात झालेली आहे. चार जुलै तीन जुलै या दरम्यान ज्यांनी फॉर्म भरले होते एक जुलै ते चार जुलै दरम्यान त्यांचे त्यांना अप्रुव्हलचे किंवा रिजेक्टचे मॅसेज हे यायला सुरुवात झालेली आहे. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. तर तुमचा फॉर्म तुम्ही किती तारखेला भरला होता या संदर्भात कमेंटमध्ये नक्की सांगा. चार ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.